अमेरिकेतल्या एका आगळ्या वेगळ्या फार्मला, फार्म पार्क, एक प्रकारचं ॲग्रो टुरिझम आहे, कृषी पर्यटन. या इथं सगळे डोमेस्टिक ॲनिमल्स ठेवलेले आहेत आणि त्यांना आपण हातानं फीड करू शकतो. पोरांसाठी एक चांगला अनुभव. आपण रेट कार्ड बघू शकता, साधारण 4.5-5.5 डॉलर रेट आहे. तिथं ऑफिस आहे, हे आपण बघू शकतो. आपण उजव्या बाजूनं पूर्ण फार्मचा इथं प्रत्येक ॲनिमलला खाण्यासारखं असे त्यांनी ग्रॅन्युअल बनवलेत आणि कोनमध्ये तुम्हाला देतात. त्या कोनमधनं तुम्हाला ते फीड करायचे. आणि आता तुम्हाला हा माणूस कोन टाकताना दिसतोय, कोन आहे त्याच्या हातात. हे पहिलं जे आहे पॉन्ड, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फिश, टर्टल, डक्स असे तुम्हाला बघायला मिळतील. इथं आपण डक बघू शकतो. हे फिश आहेत.
1, 2, 3. Where's the fourth one?
इथं टर्टल आराम करत, इथं टर्टल दिसत आहे.
So many fishies.
आणि हे फिश झुंडीनं फिश आहेत.
Buddy, because you gotta feed the goats over there.
सुंदर.
Save your cone for the pig, Holland.
हे मुलं जे दाखवत आहेत त्यांच्या हातामध्ये जे कोन आहेत त्यामध्ये फीड असतं, सगळ्या प्राण्यांना चालतं ते.
Gather animals to feed them.
तर हे पॉन्डमधले डोमेस्टिकेटेड ॲनिमल्स आणि सुंदर गार्डन केलेलं आहे. हट्स आणि स्ट्रक्चर्स केलेली आहेत जी शेतामध्ये असतात. जुने चाकं वगैरे यांचा चांगला वापर करून त्यांनी इथं हे बाकी पूर्ण भाग सजवलेला आहे. कंपाऊंडच्या बाहेर गर्द झाडी आहे. मुलांसाठी पार्क असल्यामुळं मुलांना खेळण्याच्या पण सुविधा जास्त चांगल्या केलेल्या आहेत. आणि असे वेगळे वेगळे बोर्ड ज्यामध्ये पार्कची माहिती आहे, असे हे बोर्ड भरपूर ठिकाणी लावलेले आहेत. सुंदर अशा हट्स, स्ट्रक्चर्स केलेली आहेत. या इथं शेळ्या, मेंढ्यांना शेळ्यांना फीड करू शकता तुम्ही. चांगली एरिया आहे. इथं गरम आणि ह्युमिड असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी अशी फॅनची सोय केलेली आहे प्रत्येक पिंजऱ्यात, आणि त्याचा उपयोग या प्राण्यांना चांगला होतो. जगातील सर्व शेतकऱ्यांचा चांगला मित्र बैल आणि गाय, त्यांच्यासाठी ही जागा आहे. इथं आपण बैल बघू शकता आणि शेल्टरमध्ये गाय आहे, यांना पण आपण तेच ग्रॅन्युअल फीड करू शकता.
घे घे पिल्लू.
माया माया.
या इथं ते कॅटल फीड करतायत. आणि या इथं बकरी, त्यांना अंग खाजवायला पण असे त्यांनी मॅट लावले. त्यांना पळायला खेळायला भरपूर जागा केलेली आहे. आपण बकरी बघू शकता इथं.
छोट्या छोट्या शिपला दे, दे आपला अजून पुढे दे.
Look at the goat on top of the table.
परत दे बाळा.
उलटे दे, उलटा कोण दे.
नाही.
Yeah, how did you get there?
बकरींमधलाच वेगळा प्रकार इथं आहे. आपण बघू शकता त्याची दाढी. वेगवेगळ्या प्रकारच्या बकऱ्या आणि शेळ्या आहेत. हवामानाप्रमाणे इथं असतात त्या. आपल्याकडचा हास्यास्पद प्राणी पण सगळीकडे कामाला येतो असा गाढव, याला पण आपण फीड करू शकता. इथं शेती खूप मोठी असल्यामुळं घोड्याचा उपयोग हा अपरिहार्य आहे. घोड्यांना आपण फीड करू, त्यांचा डोळे जाळीनं झाकलेले त्रास होऊ नये म्हणून.
डॉंकी पण सॉफ्ट सॉफ्ट आहे. माया माया.
कोण जर सान्वी.
हे बघ, हे धर, हे खाऊ घाल असं धर.
तो दे, कुणाला देतो?
हॉर्सला का डॉंकीला? दे लांब.
खाली फुल.
खाल्लं ना? माया माया.
आणि हे छान मुलांसाठी खेळायला आणि डेमॉन्स्ट्रेशन म्हणून हे चांगलं हाऊस बनवलेलं आहे. आपण आज जाऊन बघूया. हे तर 25 सेंट देऊन तुम्ही हे फीड घेऊ शकता. हे फीड आहे, कॉमन यूज फीड आहे. या इथं मुलांना वेगवेगळ्या डोमेस्टिक ॲनिमलची माहिती व्हावी म्हणून हॉर्स, काऊ, हॉर्स, हेन असे वेगवेगळे ॲनिमलचे सॉफ्टवेअर्स ठेवलेले आहेत. हे वापरणारं खोगीर आणि तार कंपाऊंड, त्यांचं खाण्याची वैरण, गाडीचं चाक, इथं वेगळे वेगळे अवजारं ठेवलेली आहेत. आणि नुकतंच जन्माला आलेलं वासरू. या इथं वेगवेगळे जीन्स, किटल्या.
आणि हे एक सुंदर जागा केलेली आहे. एक गाई उभी केलेली आहे इथं. हां, आणि इथं आपण बघू शकता गाईचं दूध काढण्याची व्यवस्था केली आहे त्यांनी. मुलांना माहिती व्हावं दूध कसं काढतात वगैरे, यासाठी एक खूप सुंदर जागा केलेली आहे. बुक्स इन बोवेन्स. सानू दूध काढताना. सान्या दूध येतंय का?
चांगले केले हा.
दूध येतंय सान्या?
त्या बुक्स अँड बोवाइन्सचा फोटो काढा झूम करून.
छान केलेलं आहे. इथं पूर्ण त्यांचे घोडे वगैरे ठेवलेले आहेत. वरच्या मजल्यावर आपण जातोय. वरच्या मजल्यावर आपण जातोय. इथं वेगवेगळी अवजारं शेतीची जुनी त्यांनी ठेवलेली आहेत. उंदराचा पिंजरा आपण बघू शकतो, खुरपणी, अशी वेगवेगळी अवजार आहेत. हे रंधे आहेत, कडबाकुट्टी. एक त्यांचं घर कसं असेल असं त्यांनी दाखवलेलं आहे. या इथं पण वेगळे वेगळे अवजारं ठेवलेली आहेत, बाटल्या. आणि इकडं मुलांसाठी एक स्लाईड केलेली आहे सुंदर अवलाईवर. पण हे शेतातलं घर कसं असेल हे पण यांनी दाखवलेलं आहे. सुंदर घरातून बाहेर आल्यानंतर हे ट्रॅक्टर डिस्प्ले आणि आपण चाललेलो आहोत अजून एका सुंदर घरामध्ये, ज्यामध्ये अनेक त्यांनी बरीच अवजारं ठेवलेली आहेत. जुनी अवजारं आहेत पण बघू शकू इथं, इथं अमेरिकेत वापरलेली. ह्या खुर्च्या इथं बऱ्यापैकी फेमस आणि वापरल्या जातात. आपण बॉयलर, कोपऱ्यात बॉयलर आहे, वेगवेगळे मशीन्स, ही वेगवेगळी जुनी अवजार आहेत. हे मला वाटतं पेरणीचं अवजार आहे इथं, हे पेरणीचं अवजार आहे. हे ट्रॉली, करबाकुट्टी, अशी बरीच वेगळी वेगळी अवजार आहेत इथं, जी पूर्वीच्या जमान्यात वापरलेली. इथून हे मुलांना खेळण्यासाठी जागा आणि इथून आपण पुढच्या भागात.
शेतकऱ्यांना रोजचा नगद मिळवून देणारा प्रकार कोंबड्या. जगभरात हा प्रकार अस्तित्वात आहे आणि चांगल्या प्रकारे उपयोगात आणतात शेतकरी लोक. हे खुराडा आहे. खुराड्यात आपण बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या कोंबड्या. शेतातले वेगळे वेगळे अवजारं ठेवण्यासाठी केलेल्या हट त्याचा डिस्प्ले केला आहे. आणि कोंबड्यांचं खुराडा नंबर 2, इथं वेगळ्या प्रकारच्या कोंबड्या आहेत. यांना पण आपण फीड करू शकतो. इथं पण फॅन वगैरेची सोय करून ठेवलेली आहे. आपण या कोंबड्या बघू शकतो. पुढे अशी बाग केलेली आहे. पिग, पोर्क यासाठी पण शेतकरी बऱ्यापैकी इथं पिग फार्म्स असतात. आपण बघू शकतो पिग. पिगला फक्त फीड करताना हातानं फीड न करता या पाईपमधनं फीड करावं लागतं, कारण पिगला वरचं हात आपला दिसत नाही. तर हे पिग. पिगनंतर रेअरली वापरले जाणारे इथं पिगनंतर पाळले जाणारे इथले अजून एक प्राणी म्हणजे ससा, रॅबिट. आता रॅबिट दिसत नाही आहे, आत आहेत. आपण तिथं आत खाली बघू शकता रॅबिट. ऊन आहे. शेतकऱ्यांचा पुढचा साथी म्हणजे बदक, डक. हा पण ह्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात पाळला जातो. हा डक फार्म. हे मुलांचं खेळण्याचं ठिकाण. छोटंसं गार्डन आहे, पण मुलांना डोमेस्टिकेटेड किंवा पाळीव प्राण्यांबद्दल पूर्ण माहिती होईल आणि त्यांना हातानं खाऊ देण्याचं समाधान मिळेल असं हे छान गार्डन आहे. कडी की काठी, काठी पे घोडा, घोडे की दुम पे जो मारा हथौड़ा, दौडा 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 घोडा दुम उठा के दौडा. या भागामध्ये आता साधारण शेतामध्ये जे काही रिक्रिएशन करतात तसं केलेलं आहे. वेगवेगळे प्लॅन्ट्स याची माहिती देण्यासाठी इथं हे केलेलं आहे. आपण वांग्याचं, फ्लॉवरचं, वांग्याचं, टमाटो, मिरची याचे प्लांट्स बघू शकता. एक टिपिकल घराच्या बाहेरचा प्रकार हे केलेलं आहे. ओसरी.
मुर्गा, जुनी ट्रॉली. जुन्या ट्रॉलीनंतर आपण जर बघू शकता इथं बॅकयार्डमध्ये जसे कपडे वगैरे वाळत घालायला सोय केलेले असतात तशा सोयी, ट्रॉली. आणि आता या इथं मेन ऑफिसमध्ये एक त्यांचं छोटंसं घर म्युझियम म्हणून ठेवलेलं आहे, ते आपण बघू आणि आपली ही यात्रा समाप्त. समोरून आपण एंट्री केली तर खुर्च्या हे बाहेर ते जे ठेवलेलं आहे ते. घरामध्ये आपण एंट्री केली की सॉफ्ट टॉईज, किचन कट्टा, किचनचं जुनं टेबल, जुनी क्रॉकरी, बेसिनवरचं कपाट, आत बाथरूम आहे. हे बेसिन, कबर्ड, फ्रीज असल्यासारखं आहे ते, बरण्या, वॉश बेसिन, असं हे जुनं छान केलेलं घर, जुनं घर. हे फीड शॉप आहे इथं,
Oh, for sure.
Picnic tables, picnic shed, जुनी अवजारं शेतीमध्ये वापरलेली.
हे घे. तिथं सांग.
हे बघ की.
स्कूल, हाऊस, चर्च अशा त्या जुन्या बिल्डिंग आहेत, एकत्र त्यांनी हे केलेलं आहे. हां, हे मेरी ग्रिझम स्कूल हाऊस बघू शकतो आपण. आपण एंट्री करतो आपण आत. हे सुंदर छोटे बेंच, हे स्कूल, इथं हीटर आहे. हा त्यावेळचा ड्रेस.
बसायचा आणि टीचर तिथं उभा राहत असतात.
ती स्कूलमध्ये आली आहे. कुठं आली आहे?